आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
जनसुराज्याचा त्या ठिकाणी मेळावा आसगाव येथे झाला होता. त्याच्यामध्ये विनय कोरे यांनी जनसुराज्य पक्षाला 4 जागांची मागणी केलेली आहे. माझ्या माहितीप्रमाणे शाहूवाडी, पन्हाळा, त्याच्यानंतर करवीर आणि हातकलंगडे आणि चंदगड गडहिंग्लज हा मतदारसंघ आहे. मला वाटतं की महायुतीची या ठिकाणी विधानसभेला महायुती या ठिकाणी लढते. या महायुतीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मित्रपक्ष अशा पद्धतीने ही महायुती विधानसभेला सामोरे जाणार आहे. आणि उमेदवारी कोणाला द्यायची मतदारसंघ वाईज आणि हे सगळे जाहीर करण्याचे अधिकार मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस भाजपच्या वतीने, अजितदादा राष्ट्रवादीच्या वतीने आहेत आणि ते जे निर्णय घेतील त्यावेळेस वेळी उमेदवारीचे निकष आणि हे सगळे बघून ते उमेदवारी त्यावेळी जाहीर होईल. मला वाटते जनसुराज्यानं मागणी केलेली असेल, तेही मित्रपक्ष आमचा मित्रपक्ष म्हणूनच आहे, तर मागणी करण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे. त्याप्रमाणे त्यांनी मागणी केली असेल. मला वाटते इलेक्शन च्या मध्ये ज्याची निकष बघतील, काही पात्रता बघतील आणि या सगळ्यांच्या गोष्टी बघून मला वाटते महायुतीचे उमेदवार जाहीर होतील. नाही असं त्यांनी जी मागणी केली असेल किंवा त्यांचं स्टेटमेंट असेल, निश्चित आहे ते माझे सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे महायुतीचे एक घटक पक्ष आहेत. माझ्या माहितीप्रमाणे हे सत्ता संघर्ष होत असताना कोण कधी आलं, आज सुद्धा लोक प्रवेश करतात, अजूनसुद्धा वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या पक्षा आमच्या महायुती येण्याकडं अजूनसुद्धा दारं खुले आहेत. त्यामुळे कधी कुणी यावं. आणि मी मला वाटतं की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना माझा त्यांच्यामध्ये असणारा सहभाग चांगला माहीत आहे. तो सावकारांना का आहे किंवा माझा किती सहभाग आहे हा माहीत नाही आहे, पण मला वाटतं एकनाथजी शिंदे साहेबांना माहीत आहे. मी निश्चितपणे आपणाला एवढंच सांगतो की प्रत्येक पक्षाला तो अधिकार आहे आणि अजूनसुद्धा या ठिकाणी इन्कमिंग होते, काही ठिकाणी आउटगोईंग होते, या प्रक्रिया सगळ्या निवडणुकीमध्ये चालतच असतात. मध्ये महायुतीकडे मी उमेदवारी मागितलेली आहे. या संदर्भातलं महायुतीचे सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत ते निर्णय घेणार आहेत आणि मी निवडणूक निश्चितपणे महायुतीचा उमेदवारी मला मिळेल ही मला खात्री आहे आणि त्यामुळे मी निवडणूक लढणार आहे. निवडणूक लढवून महायुतीचा उमेदवार विजयी कसं होईल याकडे सगळे आमचे महायुतीचे कार्यकर्ते प्रयत्न. ज्याला उमेदवारी मिळेल त्या ठिकाणी निश्चितपणे तो लढणारच आहे, परंतु ज्यांना नाही मिळणार आहे त्यांनी सुद्धा सगळ्यांनी सहकार्य करावं असंच आमच्या महायुतीमध्ये या ठिकाणी ठरलेलं आहे. निवडणुकीतल्या या सगळ्या प्रक्रिया आहेत आणि निवडणुकीमध्ये प्रक्रियेमध्ये प्रत्येक पक्षाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे. आता याच्या उपर जाऊन असं आहे की पन्हाळा शाहूवाडीमधून सुद्धा शिवसेनेचे अनेक लोक आमच्या पक्षाकडे इच्छुक आहेत. मी आज तुम्हाला नावं सांगत नाही, कारण चांगले उमेदवार आमच्याकडे पण आहेत, तिथंही शिवसेनेचे उमेदवारी मागणार आहेत. त्यामुळे महायुती त्यावेळी निर्णय घेईल कुठले विधानसभा मतदारसंघ उमेदवारी कोणाला द्यायची. त्यामुळे पन्हाळा शाहूवाडीमध्ये सुद्धा आमचे उमेदवार इच्छुक आहेत तिथं. नाही असं काही वाटत नाही, कारण प्रत्येक पक्षाचं प्रक्रिया आहे, प्रत्येकाला आपल्याला वाटत असतं की आपल्या पक्षाला या ठिकाणी उमेदवारी मिळावं. त्यांचा जनसुराज्य पक्ष आहे, आमचे शिवसेनेचे शिंदे गटाचे आम्ही उमेदवारी मागतोय, त्यामुळे प्रत्येकाला या ठिकाणी स्वातंत्र्य आहे.